नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पाकातले मऊसूत असे रव्याचे लाडू बनवून दाखवते. त्यासाठी मी बारीक रवा घेतला आहे. पहिल्यांदा आपण गॅस पेटवून त्यावर कढई ठेवूया, बारीक गॅस करूया आणि नंतर आपण रवा मोजून घेऊया. तर एका भांड्यामध्ये दोन वाट्या मी रवा मोजून घेते. तर एक वाटी घेतला आहे. आता आपण त्याच वाटीने अजून एक वाटी घेऊया. तर दोन वाट्या मी बारीक रवा घेतले. बारीक रव्याचे लाडू करायचे म्हणजे छान लागते. आता आपण कढईत रवा ओतूया आणि नंतर ह्यामध्ये तूप घालूया आणि हे चांगलं मंद आचेला लागेल असं मोठा बारीक गॅस करून लालसर असं भाजून घ्यायचं. पूर्ण चांगलं भाजून घेतले की लाडू खाताना कचकच लागत नाही. तर चांगला भाजून झाला आहे लालसर असा. आता मी गॅस बंद करते आणि एका भांड्यामध्ये आपण हे रवा ओतून घेऊया. तर एका भांड्यामध्ये मी रवा ओतून घेते. मस्त असा भाजला आहे. भाजलेल्या रव्याला कलर असा मस्त आला आहे. आता आपण हे रवा एका भांड्यामध्ये ओतूया आणि ह्याच्यासाठी आपल्याला पाक बनवायचा आहे. तर आता आपण साखर घेऊया. आता ज्या वाटीने आपण दोन वाटी रवा घेतला त्याच वाटीने आपल्याला दीड वाटी साखर घ्यायची आहे. तर एक वाटी घेतली, आता अजून अर्धी वाटी साखर घेऊया. तर साखर आणि रवा घेऊया. तर लाडूसाठी आपलं तयार झाले. आता आपण पहिल्यांदा साखर एका पातेल्यात ओतूया. साखर भिजण्याइतपत ह्यात पाणी ओतायचं आहे. आता आपण गॅस चालू करूया आणि त्यावर पातेलं ठेवूया. तर मोठा गॅस केला आहे मी. तर ह्याला हलवत राहायचं पूर्ण साखर विरघळोस तर. पाण्याला उकळी आले की बारीक गॅस करायचा, सारखं हलवत राहायचं. हलवतच पूर्ण साखर विरघळली जाते आणि हलवत हलवत बघायचं की पाक तयार झाला आहे का. तसं वर चमचा घेऊन बघायचं तर ते खाली पूर्ण वर आला की आपली ता तार आली की पाक तयार झाला आहे. तर मस्त असा पाक तयार झाला आहे. तर हातावर घेऊन पण बघायचं, अशी तार येते. तर आपला पाक तयार झाला आहे. मी गॅस बंद केला आहे. तर वेलदोडे सोलून मी कुटून घेतलेत. आता मी रव्यामध्ये टाकलेत. मनुके पण लागणार आहेत. पाक आता रव्यात वतते. तर पूर्ण पाक रव्यात ओतूया. सगळा पाक रव्यामध्ये ओतला आहे. आता आपण हे हलवून घेऊया चमच्यानं. ते चांगलं हलवून घ्यायचं. पूर्ण रवा पाकामध्ये मिक्स झाला पाहिजे. आता ह्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप टाकायचे. तूप टाकल्यामुळं लाडूच्या मिश्रणाला ओलसरपणा येतो आणि लाडू पण छान असे मऊसूत बनतात. तूप चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि परत थोडा झाकून ठेवायचं आणि परत थोडा वेळानं लगेच बघायचं ह्याला दाटसरपणा आला आहे का. तर परत अजून हलवून घ्यायचं आणि परत झाकून ठेवायचं. तर असं थोडा थोड्या वेळानं झाकून बघायचं आणि उघडून बघायचं. त्याच्यामुळं आपल्याला लाडू बनवण्याइतपत हे मिश्रण झालं पाहिजे. तर असा चांगला ओलसरपणा अजून आहे, अजून झाकून ठेवूया आणि परत थोड्या वेळानं बघूया. आता झाकण उघडूया. तर मस्त असं झालं आहे. पूर्ण रवा असा चांगला फुलला आहे आणि पाकात चांगला मुरला आहे. सुटसुटीत करूया. गाठी असल्या तर ह्यातल्या तोडून घ्यायच्या. तर मस्त असा फुलला आहे. आता आपण लाडू बनवायला घेऊया.
ते दाबून ठेवायचं आणि आपल्याला जेवढा लाडू बनवायचा तेवढा हातात घ्यायचा आणि बांधायचा. आता ह्यात मी मुनक्का घातला आहे, तर मस्त असा लाडू वळला गेला आहे. तर मस्त असं रव्याचं मिश्रण पण आपलं तयार झालं आहे, तर लाडू पण तयार झाला आहे. तर ताटात ठेवला आहे. अशा प्रकारे मी दुसरा पण लाडू बनवून घेते. तर मस्त असं रव्याचं आणि पाकाचं व्यवस्थित साधलं की लाडू पण छान होते. दुसरा पण लाडू बनवून घेतला आहे मी. अशा प्रकारे सगळे लाडू मी करून घेते. लाडू पण छान असे वळले जातात. रवा पण छान असा फुलला आहे पाकात, त्याच्यामुळे लाडू पण बांधायला मस्त वाटतात फुलल्यामुळं. तर चौथा पण लाडू बांधून झाला आहे. तर मस्त असे लाडू आपले तयार करून झालेत. खायला पण मस्त लागतील पाकात मोडल्यामुळं. आता मी एक लाडू लाडू फोडून दाखवते. तर मऊ लुसलुस लुसलुशीत आणि गोड असा आपला लाडू तयार झाला आहे. नक्की अशा प्रकारे तुम्ही ट्राय करून पहा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.